आम्ही आलोय बघा म्हसवडला, यात्रा भरली बघा सगळी. काय गावाची यात्रा म्हणजे लईच भारी, सगळी एन्जॉय करायचं फुल. चला आता चाललो आम्ही यात्रे बघायला. आता कुठनं जावं हे काही कळ नाही मला. आता मधनं जावं का सरळ वरनं देवापासून माघारी यावं काही कळत
काट्याच्या सिद्धनाथ यात्रा भरली बघा. ही ही मान नदी इकडे बघा अशी ह्या बा बाजूला. बघा आम्ही आता जत्रेच्या पुढल्या यानं प्रवेश करणार आहे. तुम्हाला दाखवतोय मोर्चा कॅमेऱ्यानं सगळं.
लागली, त्यामुळे डोळा जरा हे होत्या. काय गाड्या सगळ्या.
चला आता मोर्चा दुकानावर चला म्हण.
तर आता दर्शन घ्यायला रथाच. काय गर्दी लय सुचना, काय बोलायचं काय चुकायचं भ्या वाटतंय.
होय. <laughs>
फोटो काढायचा असं काय फिरायला
बघा आता
इकडे बघ, इकडे बघ.
तुला
ए धर पिऊ, काय पडा.
बोल.
चला आता पुढची तयारी. माणसं माग बसते त्यांच्या अंगावर पडला.
होय.
मागणं कोण मारतय काय त्यांना वाटतंय.
सिद्धनाथ यात्रेचा रथ म्हसवडचा त्याची काल फेरी झाली बघा. बघा गर्दी किती आहे याला. आणि देवा तिकडल्या साईडला आहे याचं. ए जायचं हा
चला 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 चला, घरी अजून जायचंय, घर अजून लय लांब आहे.
असू दे घर, पण देवा फिरा आली का घरी जाय आली?
फिराय पण आली. चला आता फिरून फिरून देवाचंही दर्शन झालं, आता खरेदीला पण चाललोय आणि जरा पोटाला खायला चाललोय. चला.
<laughs> ब ही मिरवणूक बघा, ही गुलालाचा थर बघा किती साचलाय. हे सिद्धनाथ मंदिर म्हसवड रथ
काय ब्ल्यू ब्ल्यू कितीला आहे? शंभर रुपयाला आहे.
फक्त पन्नास रुपयामध्ये खरेदी करा. या या कान चांदी घ्या पन्नास रुपयाला, तुळशी हार घ्या पन्नास रुपयाला, कानातील झुमके घ्या पन्नास रुपयाला, मिनी घंटन घ्या पन्नास रुपयाला.
एक नंबर. गुडे तुला का तुला काय हा गुडीला कुठलं कुठलं घेतलं गुडीला?
हा
गुडीला
ब्ल्यू कलरचा घोडेला आणि हिला पिंक कलर.
होय,
हा शंभर रुपयाला एक.
बंदूक घ्या शंभर रुपयाला.
कमी धरा की जरा. ए राणी, तिकीट द्या की खायला. हा? दोन काय ही का ही कितीला आहे?
कुठलं बी चांगलं आहे.
ही बरं आहे ना.
हा
शंभर रुपये दीडशेची पर्स कुठली बी घ्या शंभर. चला शंभर रुपये शंभर रुपये दीडशे रुपये शंभर रुपये
गुडे मोर ध्यान राख. हा
दोन.
होय, घे घे घे.
हा
चला शंभर रुपये शंभर रुपये दीडशे.
नाही का काय घेण्यासारखं? हा बाटल्या की कितीला विचार बरं.
ही बाटली कितीला आहे? दीडशे रुपयाला आहे.
होय दुसरे.
हे काय करायचं आपल्याला असली घ्यायची.
होय
भुका लागले त्याचा जरा पोटाची व्यवस्था करू खायला. जत्रात आले म्हणजे खायला सोडायचं चला. काय खाऊया?
मेळ.
भेळ
हा
मला पा
आता कुठल्या पाळण्यात बसायचं बघतोय माहिती ना आता. आता हे बघ, एक दोन तीन चार पाच सहा पाळणे ते वळील. बघ तुझ्या कुठल्या झाडाचं कुठलं हा
मला तुमच्यातच बसायचं नाही. तुम्हाला बी आवडतं तुमच्यातच बसायचं नाही मला.
होय, कस काय
हा मला बी आवडते बाबा.
मग?
हा दुसरं कसं
अगं जत्राला मोकळी का कशाला आली मग? हा बस की पाटकना का मग चल पाट गाडी घरी मग निघून.
नाही नाही, मला भ्या वाटत. पुरींना बसायचंय, पुरींना बसायचंय.
हा मग पूर्ण बसव, चल जिंपांच्या मध्ये.
त्याच्यात बसताय,
चला बसा पाटकेला.
बसूया खाली.
तर बघा आमचं बघा चालू आता ही आईस्क्रीमचं गोळ खायला. आबा आले, थंडी झाली कमी, त्यामुळे आता हे खाल्लं तर चालतंय.
आज आभाळ आले, पावसाचं वातावरण आहे म्हणून गोळा.
हा बुड्या खायला तुला असलं. हा होय, खावा खावा. ए दमन खा जरा थोडं, ज्यादा खायचे खायचे. कुठे
शंभर रुपयाला. या दुकानामध्ये कोणती पण खेळणी घ्या फक्त शंभर रुपयाला. या या महाराष्ट्र धमाका सेलकडे या.
ए बस करा आता. किती घेताय का दुकान घेता का सगळं?
बाजारामध्ये दीडशे ते दोनशे रुपयाची खेळणी फक्त शंभर रुपये मध्ये खरेदी करा.
हा
या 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 सेलकडे या.
तुम्ही घेऊन देत असला तर घेतो की दुकान सगळं.
डंपर घ्या शंभर रुपयाला, ट्रॅक्टर घ्या शंभर रुपयाला,
होय, हे चल
हा.
खुळखुळा सेट घ्या शंभर रुपयाला, बाहुली घ्या शंभर रुपयाला.
पाडके ना घरी जायचं.
या दुकानामध्ये कोणती पण एक खेळणी घ्या फक्त शंभर रुपयाला.
बघू द्या की तरी जत्रा पण कशाला आणलं या.
पिना घे ते
बाजारामध्ये दीडशे ते दोनशे रुपयाची खेळणी फक्त शंभर रुपयामध्ये खरेदी करा.
पाट खांदळाच घे ते.
या या महाराष्ट्र धमाका सेलकडे या.
पिण्यास
या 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 टेडी घ्या शंभर रुपयाला, भांडी सेट घ्या शंभर रुपयाला, ट्रॅक्टर सेट घ्या शंभर रुपयाला, लेझर घ्या शंभर रुपयाला.
जत्रात माणूस कमी किंमत असते म्हणून घ्या, आता तुम्ही जास्तच लावलाय किंमत.
या दुकानामध्ये कोणती पण एक खेळणी घ्या फक्त शंभर रुपयाला.
जास्त पाच रुपयाला मिळतंय.
बाजारामध्ये दीडशे ते दोनशे रुपयाची खेळणी फक्त शंभर मध्ये खरेदी करा.
हा
हे पहा, रिमोट वरची गाडी खरेदी करताना सेलचे पैसे वेगळे आकारले जातील.
दस का दो, आप एक का दस काय भेटते.
या या सेलकडे या. मोबाईल घ्या शंभर रुपयाला, खुळखुळा घ्या शंभर रुपयाला, ताशा घ्या
ए बोलल्याशिवाय विकत नाही म्हणे काय तुझं.
शंभर रुपयाला.
हा
या दुकानामध्ये कोणती पण एक
हा
बोलल्याशिवाय ऐकत नाही.
खेळणी घ्या शंभर रुपयाला.
होय, भाजी बी.
या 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 बाजारामध्ये दीडशे ते दोनशे रुपयाची खेळणी फक्त शंभर रुपयामध्ये खरेदी करा.
आणि हे कितीला आहे पाच रुपयाला येते,
या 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 गाडी घ्या शंभर रुपयाला, जीप घ्या शंभर रुपयाला, बंदूक घ्या शंभर रुपयाला, टेडी घ्या शंभर रुपयाला, बॅटबॉल घ्या शंभर रुपयाला.
पाच रुपयाला येते. नेल पेन नको.
या दुकानामध्ये कोणती पण एक खेळणी घ्या फक्त शंभर रुपयाला.
थांब जरा.
या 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 सेलकडे या.
चला झालं का तुमचं?
महाराष्ट्र धमाका सेलकडे या व कोणती पण खेळणी घ्या फक्त शंभर रुपयाला. बाजारामध्ये दीडशे ते दोनशे रुपयाची खेळणी फक्त.